संगमनेर येथील अवैध कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. कारवाईमध्ये 2700 किलो गोमांसासह 34,84,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की जमजम कॉलनी संगमनेर येथे इसम नामे हाजी मुदस्सर कुरेशी आणि नवाज जावेद कुरेशी हे त्यांच्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये काही इसमांच्या मदतीने गोवंशीय जनावरांची कत्तल करत आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता 8 ते 9 इसम गोवंशीय जनावरांची कत्तल करताना मिळून आले. पथक कारवाई करत असताना संशयित इसम हे आडोशाचा फायदा घेऊन पळून गेले. पथकाने घटना ठिकाणावरून 34,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, यामध्ये 2700 किलो गोमांस आदींसह लोखंडी सुरा, लोखंडी कुऱ्हाड आणि 2 मोबाईल असा मुद्देमाल जप्त केलाय. घटना ठिकाणावरून इसम पळून गेलेत. गोवंशीय जनावरांची कत्तल करण्याचा व्यवसायाबाबत यांना विचारपूस करून हाजी मुदस्सर कुरेशी, नवाज जावेद कुरेशी, फईम कुरेशी, अक्रम कुरेशी, समीर कुरेशी हे फरार झाले. याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.